नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखेपाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय ही पक्ष जरा संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं काही चंदी छापट आपण प्रयत्न निश्चित करू आणि आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला राऊरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे गोपरगावला अगोदर एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिधा जिदं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की छोटी मी काय मी बनावं लागत नाही स्वतःला पण यादा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली ब्रेश तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं एक कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही ती नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचं समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं ना जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं तुमचा आता राहुरीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत मग तिथं सत्य तिथे मी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असते मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदार हंगाशी तर तुमचा असा वाद झाला की व सत्यजित साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये करत नसेल किंवा मला उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की तो समन्वय होत नाही पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर मी तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हण तसं करू